नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. बांधव, काल दिव्यांग बांधवांचे संजय गांधी निराधार योजनेचे आणि दुसऱ्या सर्व योजनेचे अनुदान खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली होती, परंतु बऱ्याचशा दिव्यांगांच्या खात्यावर 2500च्या ऐवजी फक्त आणि फक्त 1500 रुपयेच जमा झालेले आहेत आणि बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यावर 2500 रुपये जमा झालेले आहेत. त्या संदर्भात सर्व दिव्यांग बांधव हे संभ्रमात असल्यामुळे आज मी स्वतः तहसीलला भेट देऊन अधिकाऱ्यांशी संपर्क साधून विचारपूस केली. त्यांनी त्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टींची उलगडा केला, बऱ्याचशा गोष्टींचा. आणि यापुढे जे बांधव 1500 रुपयेच आलेले आहेत अशा सर्व दिव्यांग बांधवांकरिता त्यांनी काही कागदपत्रे तहसील कार्यालयामध्ये जमा करावयाचे सांगितले आहे मित्रांनो. तसं मी त्या सर्वांशी बोललो की आपण आपल्या पातळीवर सुद्धा वरून जसे आदेश येतात त्याप्रमाणे सुद्धा आणि तुम्हाला जे मेंडेटरी हवे असेल त्या डॉक्युमेंटकरिता आपण आपल्या स्तरावर महसूल विभागामार्फत किंवा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, खालच्या अधिकाऱ्यांना सांगून दिव्यांग बांधवांपर्यंत या गोष्टीचा प्रचार व प्रसार करावा की त्यांना कोणती कोणती कागदपत्रे तहसील कार्यालय संजय गांधी विभागामध्ये जमा करावयाची आहेत. तर त्यानुसार मित्रांनो, आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आपणा सर्वांसमोर या सर्व कागदपत्रांचा नामोल्लेख करणार आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचे दिव्यांग प्रमाणपत्र, ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्राची रंगीत झेरॉक्स द्यायचे आहेत, जे म्हणजे कलर प्रिंटमध्ये द्यायचं आहे. सोबतच आधार कार्डची झेरॉक्स, परंतु आधार कार्डसोबत लक्षात ठेवा की व्हर्च्युअल ID असायला हवा, जेणेकरून तुम्हाला मोबाईल लिंक असायला हवा, म्हणजे मॅसेज वगैरे येतील आणि DBTद्वारे असल्यामुळे या सर्व गोष्टी असणे अत्यंत आवश्यक आहे. तर हे झालं तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र ऑनलाईन कलर प्रिंटमध्ये, आधार कार्ड याची झेरॉक्स, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, UDID card असेल तर जेवढ्या जेवढ्या दिव्यांग बांधवांकरिता सोबत UDID card आहे ते सुद्धा सोबत घेऊन जावे आणि त्याचीसुद्धा झेरॉक्स प्रत तिथे द्यावयाची आहे. त्या व्यतिरिक्त जर दिव्यांग बांधवांकरिता काही अपडेट आली तर नक्कीच दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवल्या जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळण्याकरिताची ही एक महत्त्वाची अपडेट होती. तरी आपणा सर्वांना अपडेट कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच तेथे विचारा. तुमच्या प्रतिक्रिया काही असतील तर त्या प्रतिक्रियांचा उल्लेख तेथे करा. चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला लाईक करा आणि सर्व दिव्यांग बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला हवा याकरिता हा व्हिडिओसुद्धा शेअर करा माझ्या सर्व दिव्यांग बांधवांनो. धन्यवाद.